हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. भारतात गुढीपाडवा हा सण वसंत ऋतूच्या काळात साजरा केला जातो. भगवान ब्रह्मदेवाने जगाची पुनर्निर्मिती, भगवान रामाच्या सिंहासनाविषयीची आठवण आणि मुघलांवरती शिवाजी महाराजांच्या विजयावरील लोकांचा विश्वास याविषयी एक पवित्र ग्रंथ त्या दिवशी चिन्हांकित आहे. महाराष्ट्रीय श्रद्धेनुसार गुढी हा घरावर फडकवण्यासाठी विजयाचा ध्वज मानला जातो. गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि गुढीपाडवा हा सत्य आणि न्यायाचा दिवस मानला जातो. गुढीपाडव्याच्या रूपाने आपण निसर्गातील नवनिर्मितीचे स्वागत करतो. गुढीपाडवा साजरा करण्याअगोदर घरात काही बदल केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि धनप्राप्ती होते, तर घरात सकारात्मक वातावरण राहते. अशाच काही गोष्टींची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. रोज सकाळी देवपूजा करून आपल्या कामाला आपण लागत असतो आणि तशीच बरीचशी माणसं आपल्या अवतीभोवती आहेत, परंतु देवपूजा करत असताना एक रोजचं हे काम आहे असं आपण उरकत असतो. या सगळे क्रियेमध्ये भाव किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला माहीतच नाही. भावेविन भक्ती, भक्तीविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. या सगळ्या मुळाशी भाव ही एक गोष्ट महत्त्वाची आहे. देवघर हे ईशान्य दिशेलाच असावे. ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता आहे. तर घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरात काही वेळ तरी सूर्यप्रकाश येईल. आणि गुढीपाडव्याच्या या खास निमित्ताने घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्याकरता आपल्याला छान अशी देवांची पूजा करायची आहे. त्याआधी देवाची तुटलेली फ्रेम, खंडित मूर्ती, निर्माल्य हे आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये वाहून द्यायचं आहे. देवघरात आपल्याला स्वस्तिक, कळस, ओमचे चिन्ह लावायचं आहे. देवघरातल्या देवांचे जुने वस्त्र बदलून त्यांनाही आपल्याला नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत. तुटलेली घंटी असेल किंवा तुटलेल्या, फुटलेल्या आणि खंडित काही मूर्ती असेल तर त्याचं वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जन करून टाकायचं आहे. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपण या सर्व वस्तू नवीन खरेदी करू शकतो. गुढीपाडव्याच्या दिवशी लवकर उठून स्नानादी कार्य आवरल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे घालायचे आहेत, घराची छान अशी स्वच्छता करायची आहे, त्याचबरोबर देवघराचीही आपल्याला साफसफाई करायची आहे. गुढीपाडवा हा शुभ दिवस साजरा करण्यासाठी धुळीचा डाग राहणार नाही असं घर स्वच्छ करायचं आहे, गोंधळ दूर करायचा आहे, रद्दी आणि न वापरलेल्या जुन्या वस्तूंची आपल्याला योग्य अशी विल्हेवाट लावायची आहे. घराच्या कानाकोपऱ्यातील सर्व जाळे, धुळीच्या पिशव्या काढून टाकायच्या आहेत. घराच्या खिडक्या आणि दरवाजे आपल्याला स्वच्छ धुवून किंवा कपड्याने पुसून काढायचे आहेत. पाण्यात बुडवण्यासाठी कपड्याचा वापर करून दरवाजा आणि खिडकी आपण स्वच्छ करणार आहोत. त्या दिवशी फरशी पुसताना आपल्याला पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे. या खडे मिठाच्या पाण्यामुळे फरशी पुसल्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते आणि घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मदत होते.
जर आपल्या घराचा मुख्य दरवाजा किंवा इतर खोलींचे दरवाजे वाजत असतील, म्हणजे आवाज करत असतील, तर ते व्यवस्थित करून घ्यायचे आहे. घरातील दरवाजांचा आवाज हे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्यात किंवा पूजेच्या वेळी कलशाची स्थापना करण्याचे एक स्वतःचे विशेष महत्त्व आहे. तर आपल्या धर्मामध्ये कलश किंवा कुंभ हे सुख, समृद्धी, सौभाग्य आणि शुभेच्छांचे प्रतीक मानलं जातं. घरातील पूजेच्या ठिकाणी आपण कुंकू लावून मंगल कलश बनवल्यास सकारात्मक ऊर्जा राहते. या चिन्हामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते आणि सर्व प्रकारचे अडथळे देखील दूर होतात. तर वास्तूनुसार मंगल कलश हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी प्राप्त होते आणि त्यामुळे कुटुंबातील सदस्यांची प्रगतीही होते. या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी मंगल कलशाची स्थापना कशी करायची हे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर एक तांब्याचा किंवा स्टीलचा असेल तरीही चालेल, तांब्याचा पितळेचा असा एक आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. पाण्यामध्ये हळद, कुंकू, फूल, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं हे आपल्याला टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती नागवेलीची आपल्याला 5 पानं ठेवायची आहे. त्याच्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे आणि त्या श्रीफळाला किंवा तांब्याला आपल्याला लाल पिवळा धागा गुंडाळून घ्यायचा आहे. त्याच्यावरती ओल्या कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक किंवा 5 नाम ओढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीचा कलश हा आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही जर तुमच्या देवघरामध्ये अजून मंगल कलशाची स्थापना केली नसेल तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही मंगल कलशाची स्थापना नक्कीच करू शकता. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा बाहेर घालवण्यासाठी घराला रंग द्यायचा आहे. हे शक्य नसल्यास घरातील कुठलीही तुटलेली फुटलेली वस्तू किंवा घरातील अडचणीचं सामान हे आपल्याला घराबाहेर काढायचं आहे. आपल्या घरातील नकारात्मक शक्तीचे हे प्रतीक मानलं जातं. देवघर स्वच्छ करून देवांची छान अशी फुलं वाहून आपल्याला पूजा करायची आहे. नवीन वस्त्र आपल्याला या दिवशी देवांना परिधान करायचे आहे. त्याचबरोबर आपण ज्या वस्त्रावरती देव ठेवतो तेही वस्त्र आपल्याला या दिवशी नवीन जर घेता आलं तर नवीन अवश्य घ्या किंवा धुतलेलं असावं. सर्व झाल्यानंतर हार फुलांच्या साहाय्याने आपल्याला घर सजवायचं आहे. त्याचबरोबर प्रवेशद्वारावरती आपल्याला आंब्याची पाने आणि झेंडूच्या फुलांचा हार लावायचा आहे. वास्तूनुसार घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे लोक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती शुभ वस्तू लावतात. या गोष्टी लावल्याने घरात राहणाऱ्या लोकांवरती सकारात्मक प्रभाव पडतो. जर तुम्हालाही तुमच्या मुख्य दरवाजा सजवायचा असेल तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती गुढीपाडव्याच्या दिवशी हळदीच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला स्वस्तिक आपण बनवू शकतो. स्वस्तिक लावल्याने घरातील वास्तू आणि दिशा दोष दूर होतात. मुख्य दरवाजाच्या वर मध्यभागी आपल्याला हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक बनवायचं आहे, त्यामुळे घरातील लोकांचे आरोग्यही चांगले राहते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घराच्या प्रवेशद्वारावरती छान अशी रांगोळी काढायची आहे. घराच्या उंबरठ्यावरती, मुख्य उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. रांगोळीच्या साहाय्याने आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत.
या दिवशी छान असं आपल्याला प्रवेशद्वार सजवायचं आहे. सूर्योदय आणि सूर्यास्ता आधीच आपल्याला घरातील केर काढायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी घर स्वच्छ राहिल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा वास राहील. घरात नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णेला आपल्याला या दिवशी धने अर्पण करायचे आहेत. स्वयंपाकघरात आपल्याला स्वच्छता करायची आहे आणि अन्नपूर्णा मातेला वाहिलेले धने आपल्याला स्वयंपाकघरात दिसणार नाहीत अशा ठिकाणी ठेवायचे आहेत. देवीला नवीन धान्य अर्पित करून ते पक्ष्यांना घालायचे आहेत, याने घराची सुरक्षा वाढते. घरात दमट वातावरणामुळे काही कडधान्य पिठं खराब झाली असल्यास, त्यात कीड पडली असेल तर ते आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. स्वयंपाकघराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर स्वयंपाकघरातील अडचणीच्या वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. फ्रीजचीही आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे. स्वयंपाकघर स्वच्छ राहिल्यास कुटुंबातील सर्व सदस्यांचं स्वास्थ्य देखील निरोगी राहतं. आता या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी स्वयंपाकघराच्या मुख्य भिंतीवरती म्हणजे आपण जिथे स्वयंपाक करतो तिची पुढील जी भिंत असते त्या भिंतीवरती आपल्याला हळदीच्या साह्याने न विसरता स्वस्तिक बनवायचं आहे आणि या स्वस्तिकाची आणि स्वयंपाकघराची आपल्याला छान अशी पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याने आपल्याला गॅस शेगडीला आणि आपण जे समोर स्वस्तिक बनवलेलं आहे त्याला आपल्याला ओवळून घ्यायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्येच नाहीच तर आपल्या व्यवसायाच्या ठिकाणीही अशा काही गोष्टी ज्या प्रभाव पाडू शकतात, त्यामुळे तुम्ही जिथे काम करता तिथेही तुम्हाला या दिवशी छान अशी स्वच्छता आणि पूजा करायची आहे. या दिवशी एखाद्या उपक्रमाचे किंवा नवीन व्यवसायाचे उद्घाटन करण्यासाठी हा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. घरातील तुळस जर सुकली असेल किंवा तुम्हाला जर नवीन रोप आणायचं असेल तर या दिवशी तुम्ही घरामध्ये नक्कीच तुळशीचं रोप आणू शकता आणि ते कुंडीमध्ये लावून त्याची तुळशीच्या रोपाची या दिवशी छान अशी पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, दूध पाणी व्हायचं आहे आणि दीप धूप आणि फुले दाखवून आपल्याला तुळशीची छान अशी पूजा करायची आहे. नवीन वर्षाचा शुभ पहिला दिवस पूर्णतः आशीर्वाद देणारा आहे आणि गुढीपाडव्यासाठी काही वास्तू टिप्स तुमच्या घराला सकारात्मकतेने संपन्न करण्यासाठी आवश्यक आहेत. तर सकारात्मक विचारांनी तुमच्या दिवसाची सुरुवात जोमाने करा आणि सण सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी मदत करतो. तर सण हे आपल्या जीवनातील महत्त्वाचे अंग आहे. लोक एकमेकांना भेटतात आणि सणासाठी एकमेकांना शुभेच्छा देतात. गुढीपाडव्याच्या दिवशी अशा काही वास्तू टिप्स आपण घरामध्ये त्याचा अवलंब केल्यामुळे आपल्या घरातील सकारात्मकता वाढते, त्याचबरोबर आपल्या घरातील सुखसमृद्धी देखील वाढण्यास मदत होते. गुढी ही विजयासाठी उभी आहे याची आठवण आपल्याला गुढीपाडवा हा सण करून देतो. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात नवीन सुरुवात करण्यासाठी हा सण शुभ मानला जातो. तर गुढीपाडवा हा सण परंपरेने स्वादिष्ट पदार्थ बनवून आणि घर सजवून साजरा केला जातो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील.
चला तर मग भेटूया असाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.